एक मोठी बातमी. विधानसभा आणि इतर निवडणुका महायुती म्हणून तिन्ही पक्ष एकत्र लढणार असल्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. मुंबईमध्ये भाजपच्या आजी माजी आमदारांची बैठक संपन्न झाली आहे. लोकसभेमध्ये यश न मिळाल्यामुळे त्यावर बैठकीमध्ये मंथन करण्यात आलेलं असून आगामी विधानसभेबाबत यामध्ये चर्चा करण्यात आलेली आहे.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुती पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये 14 कोटी जनतेच्या कल्याणाकरता या महाराष्ट्रामध्ये पुन्हा सरकार येण्याकरता संपूर्ण विधानसभेमध्ये महायुतीचे उमेदवार कसे निवडून येतील याकरता जिथं आम्ही मागं पडलो आहेत, जिथे आम्ही कमी आहोत, त्या ठिकाणी पुन्हा एकदा तयारी करण्याची ही बैठक होती.